नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आता 40-45 दिवस उलटून गेलेले आहे आणि आले पिकाचं उत्तम असं जर्मिनेशन होऊन आता प्लॉट आपल्याला चांगले दिसायला चालू झाले. त्याचबरोबर शेतकरी मित्रांना एक बरेच शेतकरी विचारतात की आले पिकामध्ये अधिकतम फुटव्या वाढीसाठी काय नियोजन करायला हवं जेणेकरून आल्याची हाईट्स आणि फुटवा, कंदा स्टंपची हाईट, जाडी आणि फुटवा हा योग्य निघेल आणि त्याचबरोबर उत्पादनामध्ये वाढी म्हणजे उत्पादन वाढीसाठी हा म्हणजे सुरुवातीचा काळ हा पोषक मानला जातो आले पिकामध्ये. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जेव्हा फुटव्याचं आपण नियोजन करत असतो, तो फुटव्याचं नियोजन करत असताना आपण एक गोष्ट अशी लक्षात घ्या की फुटवा हा एक नॅचरली म्हणजे दोन पद्धतीनं हा आलेचा फुटवा वाढत असतो. एक स्वतः नॅचरली तो असा फुटवा हा ग्रोथ होत असतो आणि वाढत असतो आणि एक आपण काही औषधांच्या माध्यमातून किंवा PGRच्या माध्यमातून आले पिकाचा फुटवा हा डेव्हलप हा करू शकतो. म्हणजे काही म्हणजे की सुरुवातीच्या काळामध्ये कसं असतं की 40-45 दिवसानंतर आले पिकामध्ये फुटव्याची ग्रोथ ही कॉन्स्टंट होत असते आणि ती थोडीशी कमी प्रमाणात होत असते, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये आल्याची जी आहे तर स्टंपची हाईट, त्यानंतर पानाची रुंदी, त्यानंतर या गोष्टीवरती जास्त हे असतं, त्यानंतर रूट डेव्हलपमेंट यावरती आल्याचा सुरुवातीचा काळ असतो. त्यानंतर थोडंसं जसं आले मॅच्युअर होत चालतं तसं तसं फुटवाही आलेचा वाढत चालतो. आणि आपण जेव्हा आता समजा सुरुवातीच्या काळामध्ये फवारण्यामध्ये किंवा वॉटर सोल्युबलच्या माध्यमातूनही फुटवा वाढू शकतो. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला अधिकतम फुटवा वाढण्यासाठी किंवा कंदाची आपला आलेच्या स्टंपची जाडी आणि आलेची स्टंपची उंची वाढवण्यासाठी आपण या व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आता सुरुवातीच्या काळामध्ये बरेच शेतकरी आलेमध्ये फवारणी करतात. फवारणी करत असताना बरेच शेतकरी बुरशीनाशक, कीटकनाशकचा वापर करतात. त्यामध्ये जर आपण PGRचा जर वापर केला तर ज्या शेतकऱ्यांना अधिकतर फुटवा वाढायचा आहे आणि फुटवा हा त्याचबरोबर फुटव्याची जाडी वाढवायची आहे, त्याचबरोबर फुटव्याची लांबी वाढवायची आहे आणि जो आहे तर फुटवाचा काउंट सेल वाढवायचा आहे, म्हणजे काउंट वाढवायचा आहे, जर त्यासाठी आपल्याला जे आहे तर PGRचा वापर आपण रेकमेंड करू शकतो किंवा PGR वापरू शकतो. PGR वापरत असताना आपल्याला जिब्रेलिक ॲसिडचा सुरुवातीच्या काळात फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला वापर करणं आहे, त्यामध्ये ड्रिंचिंगमध्ये आपल्याला PGRचा वापर करणं हा शक्यतो टाळावा. फवारणीमध्ये वापर करत असताना आपल्याला जे जिब्रेलिक ॲसिड मार्केटमध्ये अवेलेबल मिळतं ते आपल्याला 0.1%मधलं जे लिक्विडमधलं जिब्रेलिक ॲसिड आहे तर बऱ्याच कंपन्या मॅन्युफॅक्चर करतात. तर 0.1%मधलं जिब्रेलिक ॲसिड आपल्याला 20 लिटर पाण्याला 20 ते 25 ml याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. आपण जेव्हा फवारणी करत असताना त्यामध्ये आपण कीटकनाशक, बुरशीनाशक प्लस जिब्रेलिक ॲसिड याचा वापर आपण करू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना जिब्रेलिक PGRचा वापर न करता फुटवा जर जर्मिनेशन चांगलं करायचं असेल तर ते शेतकरी जे आहे तर 12-61-0 या वॉटर सोल्युबल ग्रेडचा फवारणीमध्ये वापर करू शकतात. फवारणीमध्ये वापर करत असताना आपल्याला 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. वापर करत असताना आपण जे बुरशीनाशक, कीटकनाशक आहे तर त्यामध्ये आपण हे वॉटर सोल्युबल आपण वापरू शकतात. वापरत असताना आपल्याला जे वॉटर सोल्युबल हे दोन टाईपचे मिळतात, एक 25 किलोचे बॅग्स आणि एक आपल्याला 1-1 किलोचे जे पुढे मिळतात ते फॉलिअर स्प्रेसाठी कंपनी रिकमेंड करते. तर त्याच पद्धतीचं फॉलिअर स्प्रेसाठी जे आहे तर आपण वॉटर सोल्युबल निवडावं. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, आपण 12-61-0 हे आपण ड्रिप्सद्वारे सुद्धा चालू शकतात. तर बऱ्याच शेतकऱ्यांना कणकुजीचा प्रादुर्भाव की वाढेल या हिशोबाने बरेच शेतकरी त्याला टाळतात. जर आपण फॉलिअर स्प्रे जर घेतला तर त्यामध्ये आपल्याला कणकुजीचे जे प्रादुर्भाव तर ते आपल्याला वाढणार नाही आणि पानाद्वारे जे आहे तर खताची पूर्तता होईल आणि त्याचबरोबर जे आहे तर फुटवा ही आपला वाढलेला आपल्याला बघायला मिळेल. आणि बऱ्याच शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की सुरुवातीच्या काळामध्ये इन्सेक्टिसाईड असतील किंवा फंगीसाईड असतील की आले पिकामध्ये जे जास्त हाय मॉलिक्यूलचे वापरू नका. सुरुवातीच्या काळामध्ये एक हलके बुरशीनाशक जे आहे तर साफ असेल, त्यानंतर ब्ल्यू कॉपर असेल, त्यानंतर जे आहे M45 असेल, यासारखे बुरशीनाशक वापरू शकतात जे स्वस्त मिळतात. आणि जे सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर हाय मॉलिक्यूल फंगीसाईड जर वापरले फवारणीमध्ये तर आपल्याला त्यामध्ये नंतरच्या काळामध्ये आपल्याला रिझल्ट हे मिळत नाही, कारण की ऑलरेडी आपण ते वापरलेलं असतं, रेझिस्टन्स हे पिकाला आलेलं असतं आणि त्यानंतर आपण वापरलेले जे हाय मॉलिक्यूल फंगीसाईड असतात तर त्याचे आपल्याला नंतरच्या काळात रिझल्ट हे बघायला मिळत नाही. त्याचबरोबर कीटकनाशकाचंही तेच आहे. कीटकनाशकामध्ये आपल्याला कोराझेन, ॲम्प्लिगो, वायगो यासारखे कीटकनाशक वापरणं सध्या टाळावे. त्याचबरोबर आपण क्लोरोफायरोफॉसचे असे गॅस पॉयझन असेल किंवा क्विनॉलफॉस असेल यासारखे कीटकनाशक आपण बुरशीनाशक कीटकनाशकमध्ये घ्यावे. आणि त्याचमध्ये आपल्याला जे आहे तर फुटवा वाढीसाठी त्याच्यासोबत आपल्याला आपण GA म्हणजे जिब्रेलिक ॲसिड याचा वापर करू शकतात. जिब्रेलिक ॲसिड वापर करत असताना लक्षात घ्यावं की आपल्याला लिक्विड फॉर्म्युलेशनचं 0.1% जिब्रेलिक ॲसिड आपल्याला हे वापरायचं आहे. आणि जर जिब्रेलिक ॲसिड वापरत असाल तर त्यामध्ये वॉटर सोल्युबल 12-61-0 हे टाळावं. दोन्हीपैकी कुठलंही आपण एक चॉईस करू शकतात जेणेकरून, आणि दोन्हीचंही काम काय आहे की फुटवा वाढीसाठी दोन्हीही मदत करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या की <clears throat> आपलं जे आहे तर ज्या 12-61-0मध्ये फॉस्फरसचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळे थोडंसं जे 61% आपल्याला त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि तो एक विरघळणारा स्वरूपातला फॉस्फरस आहे. तर त्याचे ताबडतोब जे आहे तर इम्प्लिमेंटेशन पिकाला होऊन ताबडतोब आपल्याला एक आठवडाभरामध्ये आपल्याला फुटव्याची क्वालिटी, फुटव्याची गुणवत्ताही बघायला मिळते. आणि 12% नायट्रोजन असल्यामुळे फुटव्याची वाढ, फुटव्याची जाडी बघायला मिळते आणि त्याचबरोबर आपल्याला प्लॉट हा एकंदरीत चांगल्या पद्धतीचा ग्रोथ झालेला बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, जे नवीन शेतकरी असतील त्यांनी लाईक शेअर करावं, जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं, इतर शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करावं. माहिती आवडल्यास लाईक जरूर करावं. धन्यवाद.